Hello everyone, good morning. So आता आम्ही मडगावला आहोत, कलंगूटला, आणि आता आम्ही निघतोय आमच्या गावी जायला. सो सगळं तयारी झाली आहे आणि आता निघतोय. ॲक्च्युली आम्हाला खूप लवकर निघायचं होतं, पण आमची झोपच पूर्ण नाही झाली आणि आम्ही लेट उठलो आणि बघतो तर की सेवन फिफ्टी फाय झाले. पटापट उठलो, पटापट रेडी झालो आणि आता निघतोय. आता आम्ही चाललो थिविम स्टेशनला आणि आम्ही तिथून ट्रेन पकडतो आहे मांडवी एक्सप्रेस आणि कणकवलीला उतरणार आहोत. तर स्टे ट्यून, कनेक्ट राहा. आम्ही आमच्या गावी काय करणार आहोत ते. ऑटो आहेत फुल पॅक. सो आता आम्ही जात आहोत थिविम स्टेशनला आणि आमची ट्रेन आहे टेन नाईनची मांडवी एक्सप्रेस, ती आम्ही पकडणार आहोत. सो आता आम्ही ट्रेनने पकडली. फ्रॉम होम चालू आहे. कणकवली स्टेशनला काम करतोय आणि इथे रेंज आहे म्हणून बसलेत. हाय वै, काय करतोय? ऑफिसचं काम. आता घरी पोहोचायचं आहे आम्हाला. हॅलो एव्हरीवन, सो आता आम्ही पोचलो आहोत कणकवली स्टेशनला आणि आता आम्ही जात आहोत आमच्या गावी. थोडंसं काम होतं त्याचं, सो तो करत बसला आणि मग तिथे रेंज आहे म्हणून तो करत बसला. आता गावी रेंज असेल नसेल माहीत नाही. आणि आता आम्ही पोहोचतोय थोड्याच वेळात आमच्या गावी. तिकडे पूजा आहे दुपारी, सो ती अटेंड करायची आहे. परत संध्याकाळी इथे जायचं आहे ट्रेन पकडण्यासाठी मुंबईची. सो स्टे ट्यून, कनेक्ट राहा. फायनली आम्ही कणकवलीला आलो. ऑटोच नाहीये एक पण. सो आम्ही डायरेक्ट ऑटो केली स्टेशन पासून आमच्या घरी जायला, because मला ऑलरेडी खूप लेट झालाय. सो म्हणून ऑटो केली आम्ही. काय मग एक्साइटमेंट?
आता ट्रॅव्हलिंग खूप आहे. आता घरी पोहोचणार, परत मग लगेच निघायचं आहे इव्हनिंगच्या ट्रेनसाठी टुवर्ड्स घरी पनवेल.
मी नको येऊ ना? मी नको येऊ ना?
तू राहू शकतेस, तुझं वॅकेशन चालू आहे.
<laughs>
मला कंपल्सरी उद्या अटेंड करायचं office.
Yes, let's see. Ticket अजून तिकिटावर आहे. तिकीट अजून आमची कन्फर्म नाही आहे. सो आम्ही आता पोहोचलो आहोत.
आमच्या गावी मी आमची वाट बघते,
पूजा चालू आहे. पूजा.
आमची वाट बघताय.
तो आता आम्ही घरी आलेलो आहे आणि मम्मीने जेवण ऑलरेडी बनवलेलं होतं, सो जस्ट आमच्यासाठी. आणि बघूया काय आहे.
केळीची भाजी आणि
ही आहे केळीची भाजी, वरण भात,
लोणचं नाही ना?
लोणचं नाही. आणि आम्ही येताना पुरणपोळ्या आणल्या होत्या, त्याही आम्ही घेऊ. आणि आंबा असेल.
ते आहे आमचं किचन.
आणि हे आमचं घर आहे गावचं. थोडंसं काम पेंडिंग आहे घराचं, सो ते कंप्लीट होईल. चला मग, खूप भूक लागली आहे, सो जेवूया आणि मग पुढच्या पूजेसाठी तयारी करूया.
सो आमच्या गावी पूजा आहे, आवाज येतोय. पप्पा आलेत आमच्या बरोबर.
इथे गाडी पण आपण कुठे लावणार तर आपल्या इथे?
चल जाऊया.
म्हणूनच आमच्या आज्ञेमुळे तुला वरचेवर दुःखे भोगावे लागतात. हे ऐकून साधुवाने भगवंताची स्तुती करू लागले. साधुवाचक साधुवाने म्हणाले, तुझ्या मायेने मोहित झालेले ब्रह्मादी देवही तुझे गुण जाणू शकत नाहीत. अर्थात मी काय गुण जाणू? असो नारायणा, एक वेळ माझ्यावर कृपा करा.
हा, आजीचा पण फोटो घे.
घेतला.
माझ्या ऐपतीला शोभेल अशा थाटामाटाने मी आपले पूजन करेल. आनंदी झालेले साधुवाण्याचे.
सतरा घ्यायला पाहिजे होता ना, सतरा. मी तिथे पण त्यांच्या सतरा घालायला.
हॅलो एव्हरीवन, सो आम्ही आलो आहोत आमच्या मंदिरामध्ये, नारायण मंदिर. ते आहे बेलाची वाडी मालडीला.
बेलाची वाडी.
आणि मस्त वाटतंय. सत्यनारायणची पूजा चालू आहे पाठी आणि ती पूजा झाली मग आम्ही पाया पडू आणि मग आम्ही निघू, कारण की आमची सा एट थर्टीची आमची बस आहे मुंबईला जाण्यासाठी. तर पटापट आम्हाला आम्ही पटापट रेडी झालो आणि पटापट आलो इथे. थोडं रेस्ट केला आम्ही आल्यावर आणि मग आता मस्त वाटतंय मंदिरामध्ये बसून.
आता इथे मस्त क्लायमेट आणि पूजेचा असा आवाज कथा चालू आहे.
असं वाटतं की
सो आम्ही ती आता कंप्लीट झाल्यावरती पाया पडून आम्ही लवकरच निघणार आहोत. इवन संध्याकाळी खूप मोठं फंक्शन्स आहेत, अटेंड मिस होणार आमच्याकडून.
पण ते आम्हाला अटेंड करता नाही हो.
अ, प्रसाद पण आहे, महाप्रसाद. सो मोयप्पा असतीलच ते, सो ते अटेंड करतील. आमचं उद्या ऑफिस असं आहे.
असं मला तर मला तर जायची अशी इच्छा होत नाही. असं वाटतं अजून चार पाच दिवस मस्त राहू. असं वाटतं मस्त अजून चार पाच दिवस राहू, एक्सप्लोअर करू, पण तो ऑफिस आहे, जावं लागणार. आणि खूप दिवस झाले, फाय डेजचीच आमची प्लॅनिंग होतं, ते प्रॉपरली झालं सगळं. I hope तुम्हाला आमचे व्लॉग आवडले असतील.